बापाची गरज भासते आणि तू म्हणतो नाईलाज म्हणून तिने तुला मोठं केलं. अरे सावत्र जरी असती ना तरी ती तुझी आई आहे आणि आईविषयी असं होता तुला लाज वाटत नाही? अरे आज जर मी दुसरं लग्न केलं नसतं ना तर तुला आईची माया मिळाली नसती. आई विना पोरका झाला असता तू, पोरका समजला? असं?
तो सांगते ना.
अरे पुन्हा बोल, काय बोलला ते? हा हा, अच्छा, म्हणजे मला सुख भोगता यावं म्हणून मी दुसरं लग्न केलं. नालायक! शब्द जरी बोलला ना तर गळा आवळून जीव घेईन नालायका. चल निघ इथून. नालायक कोणीकडचा, जी सडलेली दारू पितोय ना म्हणून तुझी बुद्धी सडत चालली आहे नालायका. आणि पुन्हा तोंड दाखवू नका नालायक कोणीकडचा. अरे वा, हेच माझे संस्कार आहेत. नालायक कोणीकडचा. ए ए इशू, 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 ए पोरा, ए पोरा, ए पोरा, माझ्याकडे बघ. अरे सावत्र या नात्याने कदाचित आईचं तुझ्यावर प्रेम नसेल रे, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे. मी तुला कधीच परका समजलं नाही रे, कधीच परका समजलं नाही. ए इशू, आपल्या बाबाला एकदा बाप म्हणून दे रे. ए पोरा, आपल्या बाबाला बाप.
सारा गाव हिंडून झाला, पण एक कामवाली बाई नाही भेटली. घरी वाटल्यास दोन वेळचा धड खायला भेटणार नाही, पण काम करायचं म्हटलं तर आजकालच्या बायकांना लेट लागते. जशा काय कलेक्टरच्या बायका लागून गेल्या माझ्या सवती. त्रासून गेली या घरापायी आणि या कामापायी त्रासून गेली. काय भांडे ना कुंडे. रोज सांगते, रोज सांगते, मोलकरीण पहा, मोलकरीण पहा, पण या घरात कोणी माझं ऐकेल तेव्हा ना. एकटी बाई कुठे कुठे मारू मी, कुठे कुठे मारू मी. घरचा करायला गेलं की दारी अंधार, दारचा करायला गेलं की घरी अंधार. यांना काय आहे, आयता खायला भेटते ना तर फिकिरीच नाही कोणत्या गोष्टीची. कशी राहणार मी आहे ना इथे. घाण्याचं बाई घाण्याला. झालं का तुमचा पेपर वाचून? झालं? आले मोठे बसले आरामात पेपर घेऊन. हा?
झाली जी बडबड सुरू. अशिक्षित बायको म्हणजे डोकेदुखी असते बरं का.
काय पटत आहे तुम्ही? तुमच्याशी बोलत आहे मी.
झाली का तुझी बडबड सुरू?
बडबड नको करू तर काय करू? बडबड नको करू तर काय करू? रोज सांगते मोलकरीण पहा, मोलकरीण पहा. पाहिल्या पाहिल्या
अगं वेळ मिळाला नाही, वेळ मिळाला की बघीन.
कशी वेळ भेटाल? लोकांचे काम करायला वेळ आहे तुमच्याजवळ. आपला नको पहा, लोकांचे काम करायला सरपंच झाल्या. जसं काही सरकार आम्हाला 52,000 रुपये पगार देते. सरपंच झाल्यापासून नुसती अवदास आली या घरात. कोणत्या गोष्टीकडे लक्ष नाही की कोणत्या कामाची भीती नाही.
अगं किती बोलशील का तू, किती बोलशील?
बोलू नको तर काय करू? बोलू नको तर काय करू? काय कमावल्या सरपंच झाल्या तर सांगा ना, काय कमावल्या? मागच्या सरपंचाला वाटल्यास घर दार सगळं बांधून टाकलं आणि तुम्ही फक्त इमानदारीचा टेंबा मिरवता. निवडणुकीत आपला पैसा सारा, आपणच लोकांचे काम करा आणि काम झाले नाही तर आपणच लोकांच्या शिव्या खा. कोणी सांगितले एवढे धंदे?
हे बघ माझं ऐक,
जोपर्यंत मोलकरीण आणणार नाही तोपर्यंत मी अशीच बोलणार आहे. आणि हो, मोलकरणीचा पगार द्यायला तुमच्याजवळ पैसे नसतील तर ग्रामपंचायत मधून आणा. निवडणुकीत त्या फक्कटचा पैसा नाही सरला आमचा. आणि काय हो, मला सांगा, तुमच्या त्या ग्रामपंचायत मध्ये कितीतरी कामे निघतात, तुमचा तो बाबू कितीतरी पैसे खातो आणि तुम्हाला दोन पैसे घरी आणायला झाक भरते.
म्हणजे तो शेण खातो म्हणून मी शेण खाऊ?
माहीतच आहे किती इमानदार आहे. तर प्रत्येक सरपंच मेंबर पैसे खातात. मला नको सांगा.
हो, पण मी त्यातला नाहीये. आणि हो, एक मोलकरीण ठेवण्या इतपत ऐपत आहे माझी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी ग्रामपंचायत मधला एक रुपया खाणार नाही आणि कुणाला खाऊ देणार नाही. कारण ग्रामपंचायत मधला पैसा खाऊन गावात मला माझी इज्जत घालवायची नाही आहे, समजली?
हो, तुम्हाला तुमच्या इज्जतीची पर्वा आहे पण माझ्या जीवाची नाही. कशी राहणार, कशी राहणार? आय तर खायला भेटते ना, मग कशी राहणार?
हे बघ माझं ऐक,
मला काही सांगू नका. नसेल मोल करीन आणायची तर आपल्या पोराचं लग्न करा, सून आणा घरी, मग ती मुकी बहिरी असे तरी चालेल.
हातावर हात धरून बसलोय का मी? हा, आज 4-5 वर्ष झाले इशूच्या लग्नासाठी प्रयत्न सुरू आहे ना.
कसं लग्न जुळणार आहे? कसं लग्न जुळणार आहे? रात्र दिवस दारू ढोसून राहणार आहे तर कोण देणार आहे आपली मुलगी मरायला? पाहता ना, खाऊ खाऊ आणि दारू पिऊन पिऊन कसा पोकला बैलासारखा घागर कोट्या. 10 बागाला सरा नाही, सांबार लागला जसा.
कशी बोलतास का? तुझ्या सीमेला काय हार बिडा की नाही?
बोली बोली, जे तोंडाला येईल ते बोली. याच्या वयाचा पोरा लेकरा बाराचा बाप झाला, आणखी किती दिवस मुंजा ठेवता घरी का पुडगा झाल्यावर लग्न करतात त्याचा? आणि हो, नसेल तुम्हाला तुमच्या पोराचं लग्न करायचं तर तसं मला सांगा, मी माझ्या आधीचं लग्न करते. तुमच्या पोरासाठी मला माझ्या पोराला कुवारा नाही ठेवायचंय.
अगं ए, काय झालं तुझा आणि माझा पोरगा? हा? दोन्ही आपलीच लेकरं आहे ना. तुझ्या अशा दुजाभाव वागण्यामुळे आपला इश्यू बिघडत चाललाय. अगं कधी त्याला आपला समजून माया दे.
माया दे, माया दे.
शांता.
करा हा.
ए बाई, तो जग्गू ड्रायव्हर ट्रॅक्टर घेऊन येऊन राहिला, त्याच्या समोर आपली पटर पटर करू नको.
हो, आता मीच पटर पटर करते, मीच पटर पटर करते. चांगल्या साथी सांगायला राहू द्या.
अरे कोणी ठेवलं नाही हिचं नाव शांता. कोणी बडबड बडबड करत राहते आपली.
सांगायला तुम्ही त्यांना कोणते धंदे.
अरे चुप राहा ना बाई, चुप राहा ना.
हा वारे पट्टे. हा एक नंबर.
अरे नेहमी नेहमी पाया कशाला पडतो रे?
पाय नाही पडत जी, चाबी पडली होती. ठीक आहे, ट्रॅक्टरची चाबी.
काय म्हणतो जग्गू, झाली का रे नांगरणी?
कुठे काय साहेब, पुरी जमीन कडक आली. किती कडक आहे ती तुमची जमीन. ट्रॅक्टर उसळतो, नांगर उसळतो आणि मी उदानतो. एकदम घोड्यावर बसल्यासारखं वाटतं. पटर पटर पटर, टपाक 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 टपाक.
हो, मग आता आता काय करायचं?
काय करायचं, पाणी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि मी काय म्हणतो साहेब, तिच्या नाक तोंड बुडेपर्यंत पाणी द्या, त्याशिवाय तुमची जमीन जमीन नरम होणार नाही. किती खकावून गेली यायची, बापरे. जमीन थोडी मुरमाडी आणि खडबड आहे त्यामुळे असेल साहेब. पण साहेब, माझ्यासारखा मालक असताना आतापर्यंत सुतासारखी सरळ करून पूर्ण जमीन बदलून टाकलो असतो. इच्छा बाई पुरी सुपीक केलं असतं.
अरे हो, पण मग सुपीक करण्यासाठी काय करावं लागेल?
शेंटा का तिच्या तोंडात म्हणजे शेणखत घाला, कारण रासायनिक खताने जमीन कडक होते, मग जास्त टरा टरा करते नांगरताना. म्हणून म्हटलं तिच्या नाका तोंडात गेला पाहिजे असं शेण टाका. मग पहा कशी जमीन असेल ना, त्या नक्कीची मस्ती चिडते पहा. हो की नाही नक्षी मालकीन, खुशकी मालकीन.
मला नको सांगू रे, काय आहे तर तुझ्या मालकाला सांग. आला मोठा पटर पटर लावून दिले आल्यापासून.
नाही नाही, तुम्हाला शेतीचा जास्त अनुभव आहे म्हणून म्हटलं.
हो, आता मी नांगर धरायला जाते ना, शेतीचे अनुभव आहे.
ए जग्गू, तिच्या तोंडाला लागू नको, पहिले तिचं डोकं भडकलाय.
आहे का डोकं
ए
ए नालायक मूर्ख कोणी करता.
भडकलं आहे का डोकं?
बरं ते जाऊ दे. बरं मला सांग, एखादी काम करणारी बाई लक्षात आहे का तुझ्या?
काम करणारी बाई, लहान पोरगा बाई चिंपट आहे, बापा स्त्री लंपट.
काय विचार करतोय? एखादी काम करणारी बाई लक्षात आहे का तुझ्या? बाबा
साहेब, काम करणारी बाई तुमच्याकडून मी अपेक्षा नव्हती केली.
काय रे? अरे मूर्खा, अपेक्षाचं काय घेऊन बसलाय? मला गरज आहे बाईची.
नाही नाही, प्रत्येकाला गरज असते बाईची, पण वयाचे काही बंधन असते ना, लोक म्हणतात म्हणून.
ए मूर्खा, वयाचं काय घेऊन बसला? रे? कुठल्याही वयाची चालेल, फक्त तिला काम करता आलं पाहिजे.
नाही नाही, मी तिच्या नाही, मी तुमच्या वयाबद्दल बोलत आहे.
ए माझ्या वयाचं काय रे?
आता बापा तुमच्या राजकारणात चालतेच म्हणा, पण ह्या वयात बाई पाहिजे म्हणता. अहो लोक काय म्हणतील, शेण घालतील तोंडामध्ये.
हा?
ओ साहेब, मैंने आपको क्या समझा था और आप क्या निकले.
हे राजेश खन्ना, आम्हाला घर कामासाठी बाई हवी आहे.
अच्छा अच्छा, घर पाहिजे.
तुला काय वाटलं?
मला वाटलं आपलं
वाटलं वाले, अरे मोठा गैरसमज होईल ना. नालायक. पहिलेच राजकारणी माणूस गैरसमज पटकन होता. चुकलं ना मग आहे का एखादी लक्षात?
एखादी तुम्ही म्हणत असाल ना किलो ना आणतो.
हा ए भाड्या, मी भाजीपाल्याची गोष्ट नाही करत आहे, बाईची गोष्ट करत आहे.
मी पण बाईचीच गोष्ट करतो. तुम्ही सांगा कशी पाहिजे आणि केवढी पाहिजे. त्या सगळे कामं करणारे चालेल का? नाही पगार मात्र थोडा जास्त घेईल.
हो आता सगळंच काम हो म्हणते. हो हो,
सगळंच कामं करणारे साहेबांचे काय खरं नाही, खूप डिंगडॉंग करत असतात.
तू काय डिंगडांग करून आला?
काय नाही, अशी बाई कुठे मिळेल याचा विचार करतो.
शोध लवकर शोध.
हा हा, झाली झाली, लक्षात आलं. बाईची व्यवस्था झाली म्हणून समजा.
झाली?
हा
व्हेरी गुड. हा मी आता ग्रामपंचायत मध्ये जातो.
जी जी जी.
शांता झालं ना तुझं मन शांत?
मला काही सांगू नका, काय आहे ते पाहत बसा, करत बसा.
जगू जगू, मला एक सांग रे, हे कुत्र्याचं शेपूट सरळ का होत नाही?
साहेब एक दिवस मी विचारू का?
कोणाला? कुत्र्याला?
नाही नाही, शेपटीला.
नाही नाही, मी काय म्हणतो माहितीये का, विचारण्यापेक्षा त्या कुत्र्याला एरंडीचं तेल लावून मिरचीचा धूर दिला पाहिजे.
मालकीनबाई, साहेबाचं व्याकरण अगदी कच्चा आहे. तुम्हाला कुत्रा म्हणाले, तुम्हाला तर कुत्री म्हणायला पाहिजे.
दाखवतो नालायक कुठचा. पहा ना याचं बोलणं, असंच बोलत असतील ना घरोघरचे नवरे आपल्या बायकांना. गोष्टी सांगणार मला. आधी आधी
मम्मी,
आधी काय झालं? आधी खबरदार, खबरदार, माझ्या पोराच्या अंगावर हात टाकलास तर.
असं तुझा पोरगा दुसऱ्याच्या आया बळी हाव टाकतो तेरा दिसत तुला हे चांगलं आहे रे.
असं काय केलं माझ्या पोराने?
काय केलं काय केलं विचार तुझ्या पोराला काय केलं ते?
काय केलं? काय रे आधी पोराला काय म्हटलं रे तू?
काहीच नाही केलं मम्मी, मी काहीच नाही केलं.
जीव घे तुझा, काय नाही केलं म्हणतोय. स्वतःला माझा मित्र म्हणतोस आणि माझ्या पाठीमागे तू माझ्या बहिणीची छेड काढतोस आणि बेश्रमासारखा म्हणतोस की मी काय नाही केलं म्हणून. सरपंच साहेबाचा पोरगा झालास म्हणून तू काही करशील का? काही करशील का तू? आज गय केली तुझी, नाहीतर साल्या पोलिसात जाऊन तक्रार करून अंदर केलं असतं भाडव्या तुला.
राघव बापू, असं काही करू नको, तू शांत राहा, मी त्याला समजवते.
समजाव समजाव तुझ्या पोराला चांगल्या पद्धतीने समजाव.
हो समजवते, तू असं काही करू नको. अरे हो समजवते रे. हो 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 समजवते.
आज वाचलास नाही माझ्या, तू आज वाचलास, पण यानंतर तू जर माझ्या बहिणीच्या वाट्याला गेलास साल्या या कुऱ्हाडीने तुझे तुकडे तुकडे करेन. हरामखोर साला बेलदोरिया.
कशाला कशाला कोणाच्या वाट्याला जातो रे तू? किती रक्त आलंय तुला, किती लागलाय. सत्यानाश हो रे तुझा, सत्यानाश. माझ्या साजऱ्या वाजऱ्या लेकराला मारलास कुत्र्या. आला आधी आधी किती लागलाय तुला? चल, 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 दवाखान्यात चल.
नाही, नाही, मम्मी, मी ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चल. एवढा लागला तरी मी ठीक आहे म्हणतो. चला, किती लागला?
नाही, नाही, बेड लागलं का मम्मी तुला?
डॉक्टरला दाखवू.
नको दवाखाना, डॉक्टर काही नको.
का बरं रे?
दवाखान्यात गेलो तर नको ते प्रश्न करते त्याचे डॉक्टर कर्मचारी. कुठे झाले, कसं झालं, कुणी केलं, काय केलं, विनाकारण नको ते प्रश्न. आणखी गावामध्ये मांडवीमध्ये आपली बदनामी होईल. नको नको, मी ठीक आहे. Fine, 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 fine.
बरं बरं, मी जाते आणि डॉक्टरला घेऊन घरी येते.
हा, तसं कर, तसं कर.
तू आज जा, किती लागलं जा, मी डॉक्टरला आणते.
हो, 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 रे बाप, मरतो बे. टावा बी कसा तुझा बे. मरतो रे बाप, मेलो बे. मला मारलास का बे भडव्या? हं? मला मारला? ते जमिनीवर रगडू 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 मेलो असतो ना बे. तुझ्या बापाचं काय गेलं असतं का? हरामखोरा. हं? अबे, आधीच तुझ्या बापाचा एक हात तुटलेला आहे आणि आता तुलाही तुझे हातपाय तोडण्याची हौस आहे वाटते, नाही? हं? तुझे हातपाय तोडण्याची साल्या. बे, आज तुझी माझी आग केलीस. एक दिवस मी तुझ्या अंगाची लाही लाही केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुझ्या घराण्याच्या इज्जतीचे लक्तरे वेशीवर नाही टांगलं तर मी माझ्या बापाची औलाद.